व्यसन करत नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हो, मी आनंदा डवरी, सहाय्यक तलाठी इचलकरंजी म्हणून काम करतो. मी कधीही इथं व्यसन करत नाही.
काय नाव तुझं?
आनंदा डवरी.
मागे सारखा जरा.
आनंदा
डवरी.
ठीक आहे, मी लगेच सांगतो. ते प्लॅन आहे, मी सांगतो लगेच.
साहेब, हॅलो, नमस्ते. इथं मी महासत्ता चौकात आहे.
ती चष्मा काढून पाहिजे त्याचा नवं दे.
तलाठी इथं आला आहे, आनंदा डवरी. फुल टाईट आहे,
त्याला त्याचा नवं दिलं.
फुल टाईट आहे, हवा टाईट आहे तुझी. पावणे अकरा वाजताच हवा आकाशात आहे. कुठल्या चावडीला आहे इथं आपल्या इथं डीकेडी समोर सहाय्यक इचलकरंजीला सहाय्यक सहाय सहाय्यक तलाठी आहे, ह्याच्या खाली आहे वाटतं.
आपल्या इथंच गावावर.
काय नाव तुझं? आपलं इंग्लिशचं नाही का, भातपायऱ्याच्या खाली आहे. साहेब, मला सस्पेंड पाहिजे हा माणूस. त्याचा मेडिकल करा, मेडिकल करा आणि हा सस्पेंडेड पाहिजे मला माणूस. मी इथं व्हिजिटला आलोय, त्याचा तरा आणि ह्याचा बघितलं की नाही स्टाईल तर एकदम वेगळी आहे. त्याला बोलून घ्या ऑफिसला, मी पाठवून देतो. त्याचं मेडिकल करा आणि हे असंच आहे कायमचं ते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.